नमस्कार, मी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वृत्तवाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शिर्डीच्या राजकारणामध्ये जाईंट किलर म्हणून भूमिका निभावणारे अभयजी शेळके आपल्यासोबत आहेत. भैया नमस् नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
राज कशी तयारी चालू आहे आपली?
तयारी तशी करायची फार आवश्यकता नाही, कारण आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब असतील आणि आम्ही सर्व जे कार्यकर्ते ह्या ठिकाणी ग्राउंड लेवलला जे काम करत असतो, तर वर्षभर आमचा ने आमच्या नेत्यांचा आमचा सर्वांचा संपर्क हा शिर्डी शहरातील प्रत्येक घटकापर्यंत असतो. त्याच्यामुळं तीनशे पासष्ट दिवसही आमचं अहोरात्र काम चालू असतं. निवडणूक आली नव्यानं काही नसतं, फक्त लोकांसमोर एक चांगले प विकासाचा मुद्दा घेऊन जाणं, राय केलेले विकास, जे काही विकास करायचे असतील किंवा जे काही प या शिर्डी शहरासाठी काही आणखी नवीन काही प्रकल्प आणायचे असतील त्या संदर्भात फक्त ब भाषणात किंवा चर्चेतनं विषय येत असतात.
भैया, विखे परिवाराने जबाबदारी दिलेल्या तेरा सुकाणू सदस्यांची नेमकं काय काम करत आहेत?
ज्या वेळेस डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब आहेत त्यांनी आमच्यावर जबाबदारी दिली आणि ह्यापूर्वी अशी कधी जबाबदारी दिलेली नव्हती. आणि प्रथम आम्ही सर्व आम्हाला जी काय मोकळीक दिली की सर्वांचे अर्ज आम्ही घ्यायचे, त्यांचे विषय समजून घ्यायचे, त्यांना का उमेदवारी हवी आणि ते कशा पद्धतीनं विकासाचा मुद्दा समोर घेऊन येतील निवडू एक एकदा उमेदवारी फायनल केल्यानंतर, हे सगळे विषय समजून आमची बैठक नंतर सन्मानित सुजयदादांबरोबर होणार आहे. बारा तारखेला पण एक बैठक होणार आहे आणि प एक दोन तीन दिवसापूर्वी पण बैठक झाली. आणि हे सर्वांचं कोण उमेदवार कसा आहे, काय आहे, त्याची कॅपेबिलिटी काय आहे, तो उमेदवार निष्कलंक आहे का, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं आम्हाला सुजयदादांसमोर आणि नामदार साहेबांसमोर मांडायचं आहे. आणि त्याच्यातनं चांगला उमेदवार त्या ठिकाणी शिर्डी शहराचा नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आमचे नेते देतील, यात आम्हाला काही शंका नाही.
म्हणजे उमेदवार ठरवण्याची नियमावली, फॉर्म्युला काय असणार आहे, नेमकं काय बघितलं जात आहे?
उमेदवार हा जो आहे की त्यांनी पक्षाचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी जे काय धावपळ केलेली आहे पक्षासाठी अनेक निवडणुकामध्ये, त्यानंतर त्याचं व्हिजन काय आहे, शहराचा विकास करताना त्या प्रभागाचा विकास करताना त्याचं व्हिजन काय आहे, त्याच्यानंतर त्या प्रभागातील लोकांना तो म्हणजे जो उमेदवार हवा आहे तसा अपेक्षित उमेदवार आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा प्रामाणिकपणा, तो निष्कलंक असायला हवा, त्याच्यावर कुठलं गुन्हेगारी पार्श्वभूमी नको. हे असे सगळे मुद्दे आहेत आणि ते आम्हाला तपासून घेणं अपेक्षित आहे आणि हेच मुद्दे आम्हाला दादांसमोर आणि साहेबांसमोर मा मांडायचे आहेत.
जुन्या नगरसेवकांनी थांबा, नव्यांना संधी द्या, डॉक्टर सुजय विखे पाटील भाषणात म्हणाले होते.
नाही, आता असं आहे की रोज संख्या वाढत चालली, प्रत्येक घरात आता नेता तयार झालेला आहे. स जा सीट पण बघितलं तर तेवीस सीट आहेत, राखीव आहेत, ओ बी सी आहेत, जनरल आहेत, महिला आहेत आणि या सगळ्याच्या सगळ्यांना आपण समाविष्ट करून घेऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महायुती म्हणून ज्यावेळेस लढ लढायचा प्रश्न येतो त्यावेळेस निश्चित संख्या उमेदवारी मागणाऱ्यांची भरपूर आहे आणि तिकीटं कमी असल्यामुळं ज्याची कॅपॅसिटी आहे आणि किती नाही म्हटलं तरी किती दिवस जुन्यांना तुम्ही तिकीट देणार, नव्यांनासुद्धा तुम्हाला उभारी द्यावं लागेल, त्यांनासुद्धा ह्या प्रवाहात घ्यावं लागेल तुम्हाला. आणि एक जे सांगड आहे जुन्यांची नव्यांची, ही सांगड घालणं अपेक्षित होतं आणि त्या पद्धतीने आमचे नेते घालत आहेत, त्याच्यामुळं ही सांगड त्याच पद्धतीने राहील.
शिर्डीकरांनो विचार करून फॉर्म भरा, सुजय विखे बोलताना बोलून गेले, हा इशारा म्हणायचा की सुजड दम म्हणायचा शिर्डीकरांसाठी?
असं आहे, खरं बोललं सुजयदादांनी, आता काहींना वाटतं की तो दम दिला, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्याला असं वाटतं की तो आपण एक नेत्याचा मेसेज समजवायचा की बाबानो सगळ्यांचं समाधान आम्ही करू शकत नाही आणि प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की नेत्याची पण अडचण समजून घेतली पाहिजे. आता याच्या पलीकडं जर नेत्याबद्दल प्रेमच नसेल आणि नेत्याची अडचणच समजून घ्यायची नसेल तर मग तो नेत्याचा कार्यकर्ता असूच शकत नाही. त्याच्यामुळं त्यांनी जरी सोप्या भाषेत जरी सांगितलं असेल किंवा थोडक्या शब्दात, त्याचा अर्थ कोणाला पॉझिटिव्ह घ्यायचा कोणाला निगेटिव्ह घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
या निवडणुकीत अभय शेळकेंचा गट गोपनीय पद्धतीने सक्रिय आहे. अभय शेळके कोणासाठी फिल्डिंग लावताय, शेजवळ, धीवर की नवीन कोणी?
नाही नाही, पहिला म्हणजे हा प्रश्न नगरसेवक म्हणून विचारताय तुम्ही का नगराध्यक्षाच्या बाबतीत विचारताय?
नगराध्यक्षाच्या बाबतीत विचारतोय.
नगराध्यक्षाचा विषय एकदम क्लिअर आहे. मी तुम्हाला सांगतो की अनेक वेळेस तुम्ही बघा, जनरल ज्यावेळेस सीट पडतं त्यावेळेस जनरलमध्ये शक्यतो आमच्यासारखे लोक त्या ठिकाणी फॉर्म भरतात. तिथं कधीही आजपर्यंत शिर्डीच्या इतिहासामध्ये घडलं नाही की एखादा S T N T schedule tribe असेल, कोणत्याही लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आग्रह धरला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर साहेबांचं संविधान आहे, प्रत्येकाला त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराला धरून जर समजा तिथं माग तिथं एक रिझर्व कॅ कॅटेगरीचं सीट पडलेलं आहे तर रिझर्व कॅटेगरीतल्या लोकांना ज्यांना ज्यांना त्या जे कॅटेगरीत बसतात त्यांना ती संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यांना तो अधिकार आहे तिकीट माग मागायचा. पण काही लोकांनी नेहमी ते शिर्डीचं वातावरण कसं खराब होईल, राजकीय जे ग गणितं कसे खराब होतील, ह्या अनुषंगाने जो काय प्रचार चालू केला की दगडापेक्षा वीट मऊ, आमच्या नेत्याने आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्हाला पण कळतं आणि आम्ही पण काम करतो. आम्ही सर्व बारा बलुतेदार सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करणारे लोक आहोत. आम्हाला दगड वीट कळत नाही, आम्हाला एवढं कळतं की आम्ही समाजाला प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन चालणारे व्यक्ती आहोत. म्हणून नगर अध्यक्षाचा जो उमेदवार आहे, आम्ही असे वातावरण खराब करणाऱ्यांचं ऐकून आम्ही काही नगराध्यक्षपद ठरवणार नाही. आम्ही नगराध्यक्षपद ठरवताना शंभर टक्के एक चांगला चेहरा, ज्याचा एक शिर्डी शहरात ओळख असेल, ज्याच्या मागं समजा ब एक नाव जाहीर केल्यानंतर पब्लिक म्हटलं पाहिजे की योग्य चेहरा दिला. आणि शक्यतो आता क्रायटेरिया अनेक अनेक असू शकतात, एज्युकेटेड आहे, अन अनएज्युकेटेड आहे, तर हे सगळे जे क्रायटेरिया आहेत तर ते बदल होत असतो उमेदवार निवडत असताना. पण नक्कीच आम्ही त्या ठिकाणी कोणालाही दुःखी करणार नाही, कोणी नाराज होणार नाही. या शहरातील अनेक जातीचे लोक आहेत, प्रत्येकजण तो एकदा उमेदवार त्याचं नाव जाहीर झालं त्याच्यानंतर ते नक्कीच म्हणतील की नामदार साहेबांनी सुजयदादांनी योग्य उमेदवार दिला.
भैया, तोच प्रश्न तुमच्यासाठी परत, अभय शेळके कोणाची फिल्डिंग लावत आहे, शेजवळ की दिव दिवर का कोणी नवीन? ही नगरसेवकसाठी विचारतोय तुम्हाला.
हे बघा, मी कसलीही आणि कुठलीही फिल्डिंग लावत नाही आहे. मी माझ्या नेत्यासाठी प्रामाणिक काम करत आहे आणि जर प्रामाणिक काम करत असताना जर योग्य माहिती देणार असेल समजा आणि त्याचा शब्दाचा अर्थ जर फिल्डिंग लावणं होत असेल तर मी काय त्यात म्हणजे काय करू शकत नाही.
सतरा तारखेला सर्वात जास्त गर्दी, मूनलाईटला स्टॉक आणू नका, तुम्हालाही बसण्याची वेळ येऊ शकते, सुजय विखे बोलले. हा प्रश्न आम्हाला पडला आहे, नेमका तुम्हाला बोलण्याचा अर्थ काय?
असं आहे की गमतीनं स्टेजवर काही लोकांना म्हणजे चांगलं वाटावं किंवा पुढं बसणारे प्रेक्षक असतात त्यांना थोडंसं चेष्टा मस्करीतनं थोडंसं वातावरण प्रफुल्लित करण्यासाठी एखादा डायलॉग जरी आमच्याबद्दल बोलले समजा, तरी आम्ही तो वयाचं जरी दादा लहान असले ना माझं वय जादा असलं पण तरी एवढं नक्की आहे की ते आम्ही एक चेष्टा म्हणून आणि एक त्यावेळेचं एक वातावरण म्हणून आम्ही ते समजून घेतो आणि त्याच्यात कुठलाही अर्थ कोणी लावून घेऊ नका. कारण महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ते पचतं, ते चेष्टा करता म्हणून ते बोलता. आता एखाद्याला जर चेष्टा पचली नाही तर ते कशाला त्याचं नाव घेतील, म्हणून तो काही वेगळा अर्थ लावून घेऊ नका. पण त्यांचा एकच मुद्दा होता त्याचं सांगण्यामागं की समजा बरेच जण इच्छुक असतात न म्हणजे नगरसेवकासाठी किंवा नगराध्यक्षासाठी, आणि त्याच्यात मग तिकीट जाहीर झाल्यानंतर बरेच लोक नाराज होणार आहेत आणि नाराज झाल्यानंतर शक्यतो चेष्टेने आपण काय म्हणतो, हा बसला बरं तिकडं, किंवा हा वेगळ्या पद्धतीनं तो त्याचं दुःख व्यक्त करतोय, असं त्याच्यातला भाग आहे एक. तो फार म्हणजे सिरियस घ्यायचा विषय नाही तो.
सुजय विखे म्हणतात की काही इच्छुक उमेदवारांना उमेदवारी नाकारली जाणार आहे, नेमकं कोणासाठी आहे?
हे सगळ्यांसाठी, पार्टीचे लोक असतील, महायुतीच्या घटक पक्ष असतील, हे कोणी असेल, कारण अपेक्षा ठेवणं त्यांचं गैर नाही. आणि तिकीट देत असताना सगळे निकष बघितले जातील, त्याचा प्रामाणिकपणा, पार्टीसाठी काय काम केलं, महायुतीसाठी काय काम केलं, ते त्यांनी किती वेळेस आधी याच्या आधी पदं घेतलेले आहेत. आता बऱ्याच जणांनी, आम्ही पण पदं घेतलेली आहेत, आम्ही पण बऱ्याच वर्षापासून नगरपालिकेत आहोत. उद्या मला पण माझ्या तिकिटाची खात्री नाही. उद्या दादासाहेब म्हटले की भैया तुम्ही उमेदवारी नाही करायची, नाही करणार उमेदवारी. तो माझ मी सुद्धा माझं तिकीट सांगू शकत नाही आज क म्हणजे मला मिळेल किंवा नाही मिळेल.
काळ आलाय, थोडेफार कठीण निर्णय घ्यावे लागतील. निष्ठा माणसाला उमेदवारी मिळेल याचा अर्थ काय?
याचा अर्थ उघड आहे, गेले अनेक निवडणुकीमध्ये विखे फॅमिलीला आमच्याच पार्टीतले काही कार्यकर्ते, काही घटक पक्षातले कार्यकर्ते नेहमी ब्लॅकमेल करत असतात, दाखवता एक, प्रचार वेगळा करता, नेहमीच त्यांचं आहे. पण मागच्या आत्ता जी विधानसभा झाली त्या विधानसभेपासनं नामदार साहेबांनी आणि सुजयदादांनी त्यांच्या लक्षात आलं की हे जे काही लोक आहेत ब्लॅकमेल करणारे, यांच्यापासून बिलकुल कुठेही इथून पुढं म्हणजे त्यांच्यासमोर झुकायचं काही काम नाही, त्यांना घाबरायचं काही काम नाही. सामान्य जनता जी काय आपल्याबरोबर आहे, व्यापारी वर्ग जो आपल्याबरोबर आहे, त्यांची संख्या पण जादा आहे, त्यांचा प्रामाणिकपणा तेवढा आहे. आणि ह्या विधानसभेमध्ये तो दिसला पण की त्या लोकांनी भरभरून मत त्या ठिकाणी नामदार साहेबांना दिलं. आणि म्हणून ज्या लोकांनी आमच्या आमच्यासारखे जे काही पांढरे कपडेवाले लोक आहेत, ज्यांनी विरोधात काम करायचा प्रयत्न केला, त्या लोकांपासनं हा जो संदेश आहे हा त्या लोकांसाठी संदेश आहे.
निष्ठा माणूस कसा शोधत आहात?
निष्ठावान शोधायची काय आव आवश्यकता नसते. तो काम करत असतो, नेत्याचं लक्ष असतं. आपलं जेवढं आपल्यावर लक्ष नाही तेवढं नेत्याचं आपल्यावर लक्ष असतं. त्याच्यामुळं निष्ठावान शोधायची आवश्यकता भासत नाही. निष्ठावान लगेच कळतो, त्याचा प्रामाणिकपणा कळतो आणि चर्चा होत असते. लक्षात घ्या, तुम्ही कुठं जा, एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही जनसामान्यात गेले आणि विचारणा केली तर लोक बरोबर सांगतात की हा प्रामाणिक आहे, हा विरोधात बोलतो, हा घरी बसून राहिला. त्याच्यामुळे निष्ठावान कार कार्यकर्ता शोधायची गरज नाही, तो त्याच्या कामाच्या माध्यमातून दाखवून देत असतो.
महाविकास आघाडीने आरोप केले आहेत पदाधिकाऱ्यांनी का बी जे पीचा गट शिर्डीमध्ये मजबूत नाही आहे, काय सांगाल त्यावरती तुम्ही?
विषय असा आहे, भारतीय जनता पार्टीचं एक नेतृत्व जे आहे त्याच्यात एक गोष्ट प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो की ए बी फॉर्म ज्या वेळेस एखाद्या सदस्याला देतो आपण तर ते उमेदवार फायनल असतील.
भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष मोठा आहे, थोडेसे मतभेद होऊ शकतात, नाही असं नाही, विचाराचे मतभेद होऊ शकतात, काही राजकीय खालच्या पातळीवरचे मतभेद होऊ शकतात. याचा अर्थ असा नाही की भारतीय जनता पार्टीमध्ये वेगळे विचार चालू आहे आणि वेगळं काही चालू आहे. असं आहे, विरोधकांना बोलायला काही संधी नाही, त्यांच्याकडे उमेदवार राहिलेले नाही. आज तुम्ही बघा, एवढी गर्दी तिकिटासाठी, एवढी गर्दी महाविकास आघाडीकडे होते का? आणि जनतेमध्ये तुम्ही सर्वे करा, जनतेचं एकच म्हणणं आहे, नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर सुजयदादांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा राहील त्या पॅनलबरोबर सर्वसामान्य लोक राहणार आहेत, मतदार राहणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला फार त्या महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलायची आवश्यकता काय भासत नाही.
महाविकास आघाडी पदाधिकारी असं म्हणतायत की नगर नगराध्यक्ष आमचाच होणार आहे.
हे बघा, ते त्यांचं काम आहे म्हणायचं. शेवटी ते तसं बोलले नाही तर त्यांना जे काय थोडेफार मतं मिळायची ते पण मिळणार नाही.
जाईंट किलर म्हणून अभय शेळके अ, पाटण शिर्डी नगर परिषद निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने कशा पद्धतीने चालतो हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
नमस्कार.